नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
सुरगाणा तालुक्यातील सर्व भागात अवकाळी पावसाने भात शेतीचे मोठे नुकसान. बा-हे परिसरात तहसीलदार रामजी राठोड यांच्या नेतृत्वाखाली प्रत्यक्ष पाहणी. Divya Bharat BSM News. Nashik प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे, उंबरठाण, सुरगाणा, बोरगाव, बर्डीपाडा, तळपाडा, पळसण भागात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण सुरगाणा तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंतेत आहे. विशेषतः बा-हे परिसरातील भात शेतीवर या पावसाचा मोठा फटका बसला आहे. बा-हे परिसरातील शेतकऱ्यांच्या दुःखात प्रशासन, ग्रामपंचायत आणि स्थानिक जनतेचा सक्रिय सहभाग दिसून आला असून या एकात्मतेच्या भावनेनेच शेती आणि शेतकरी पुन्हा सावरतील असा विश्वास या भेटीदरम्यान व्यक्त करण्यात आला आहे. Divya Bharat BSM News Nashik प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. नुकत्याच झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे आयुष्यभराचे श्रम वाहून गेले आहेत. या पार्श्वभूमीवर आज बा-हे गावात तहसीलदार रामजी राठोड यांनी प्रत्यक्ष हजेरी लावून नुकसानीची पाहणी केली. त्यांच्यासोबत मंडळ अधिकारी डोंगरे भाऊसाहेब, ग्राम महसूल अधिकारी पंकज खांबाईत, कृषी सेवक टोपले तसेच महसूल सेवक आणि बा-हे ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच वैशालीताई गावित या पाहणी दौऱ्यात सहभागी झाल्या होत्या. पाहणी दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीतील प्रत्यक्ष नुकसान दाखवून दिले. ओल्या शेतीमुळे भाताचे रोप कुजले, काही ठिकाणी पाण्याचा निचरा न झाल्याने पिके कोमेजली, तर काही भागात पाणी साचल्याने भात पूर्णपणे होऊन गेले आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले असून खरीप हंगामातील त्यांचा प्रमुख आधार असलेली भात शेती उद्ध्वस्त झाली आहे. सरपंच वैशालीताई गावित यांनी तहसीलदारांना प्रत्यक्ष स्थिती दाखवून देत भावनिक शब्दांत शेतकऱ्यांचे दुःख मांडले. त्यांनी सांगितले की, साहेब, माझ्या ग्रामपंचायतीपुरतं नाही तर संपूर्ण बा-हे परिसरात शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हाता तोंडाशी आलेला घास हिसकावून नेला आहे. अनेक शेतकरी आज हवालदिल झाले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे तातडीने करून शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी ही माझी नम्र विनंती आहे. तहसीलदार रामजी राठोड यांनी सरपंच आणि शेतकऱ्यांच्या भावना ऐकून घेतल्या. त्यांनी महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामे सुरू करण्याच्या सूचना दिल्या. राठोड साहेब म्हणाले की, शासनाकडून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करेल. नुकसानीचे योग्य पंचनामे करून ते लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येतील. कोणत्याही शेतकऱ्याला न्याय न मिळाल्यास त्याची वैयक्तिक जबाबदारी आम्ही घेऊ. या पाहणीवेळी ग्रामपंचायत सदस्य, महसूल विभागाचे अधिकारी, कृषी विभागाचे कर्मचारी तसेच स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या भेटीबद्दल समाधान व्यक्त केले व शासनाच्या मदतीची अपेक्षा व्यक्त केली. या अवकाळी पावसामुळे केवळ शेतीचेच नव्हे तर शेतकऱ्यांच्या मनोधैर्याचेही मोठे नुकसान झाले आहे.
अनेक शेतकरी बियाणे, खत, कीटकनाशके आणि मजुरीसाठी कर्जबाजारी झालेले असताना पिकांचे नुकसान झाल्याने त्यांच्या हाती आता काहीच राहिलेले नाही. त्यामुळे शासनाकडून आर्थिक मदतीची आणि पीक विमा योजनेअंतर्गत योग्य नुकसान भरपाईची तातडीने अपेक्षा व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत बा हे आणि महसूल विभागाच्या संयुक्त विद्यमाने पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून अहवाल तहसील कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. सरपंच वैशालीताई गावित यांनी प्रशासनाच्या मदतीबद्दल समाधान व्यक्त करत सर्व शेतकऱ्यांना धीर देण्याचे काम केले. शेतकऱ्यांनी आपल्या मेहनतीवर जगणाऱ्या या जीवनशैलीत पुन्हा उभे राहण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत, अशी मागणीही यावेळी सर्व उपस्थित शेतकऱ्यांनी केली.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। दिव्य भारत बीएसएम न्यूज को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए दिव्य भारत बीएसएम न्यूज।